नमस्कार शासन चार युट्यूब चॅनलचं खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणी भत्त्यात पंधरा ऑगस्ट चार टक्के वाढ त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सवयितपणे पाहण्याचा सुरू करूया केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकासाठी येणाऱ्या आठवड्यात मोठी घोषणा होऊ शकते रिपोर्टनुसार मोदी सरकार मागणी वाढीची घोषणा पंधरा ऑगस्ट पंचवीस पर्यंत करू शकते सरकार मागणी ब्रा वाढवण्याची घोषणा केव्हा करते हे महत्त्वाचे नाही पण ती लागू एक जुलैपासूनच मानली जाईल सोबतच आठा वेतन आयोगाच्या प्रक्रियेतही गती येण्याची अपेक्षा आहे साता वेतन आयोग संपत आहे ते म्हणजे एकतीस डिसेंबर पंचवीस रोजी साता वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर पंचवीस रोजी संपणार आहे त्यामुळे आता कर्मचाऱ्यांची नजर आटा वेतन आयोगाकडे आहे देशभरातील जवळपास पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि सुमारे बासष्ट लाख पेन्शन आटा वेतन आयोगाकडून चांगल्या वेतन संरचनेची अपेक्षा करत आहे सरकारने जानेवारी पंचवीसमध्ये आठाव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती परंतु अद्याप आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती झालेली नाही त्यामुळे प्रक्रियेत विलंब होत आहे परंतु आता या दिशेने गतीने पाऊल उचलले जातील असा विश्वास आहे सरकारी नोकरीचे वेतन केवळ बेसिक वेतनापर्यंत मर्यादित नसते यात डी ए म्हणजे मागई भत्ता एच आर ए म्हणजे होम रेंट अलाउन्स आणि टी ए म्हणजे ट्रॅव्हल्स अलाऊन्स असे भत्ती मिळतात आजच्या काळात हे भत्ते एकूण वेतनाचे सुमारे पन्नास टक्के भाग मांडले आहे डीएची समीक्षा दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता सरकार दर सहा महिन्यांनी पुनर्लोकन करते हे पुनर्लोकन महागाईच्या आकडेवारीवर म्हणजे सी पी वर आधारित असते जुलै पंचवीस ची समीक्षा झाली आहे परंतु सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही पंधरा ऑगस्ट पंचवीस पूर्वी मोठी घोषणा होऊ शकते अशी अपेक्षा आहे की मागाई भत्ता तीन ते चार टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते धन्यवाद